अजिबात जिल्हा बँकेची गरज वाटत नाही. काही मंडळींना वाटतं आहे माझ्याशिवाय जिल्हा बँकेत पैसे मिळत नाहीत आणि मी जिल्हा बँकेचा संचालक. जिल्हा बँकेची अजिबात गरज नाही. आजरा कारखान्यामध्ये एकच भूमिका त्या लोकांनी ठेवली की चांगलं साहित्य बाहेर टाकायचं आणि बेकार साहित्य, खराब साहित्य आणून आतमध्ये बसवायचं आणि एक्सपान्शनच्या नावाखाली फक्त पैसेच काढायचा उद्योग केला आणि त्याच्यामुळे खरं वास्तविक कारखाना रसातळाला जायला सुरुवात झाली. कर्जाचा शुभारंभ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला. उत्तूर भागातील जनता म्हणा किंवा आजरा तालुक्यातील जनता ह्यांना पराभवाच्या खाईत लोटणार आहे आणि पराभव झाल्यानंतर ह्यांनी फक्त क्रेशरच सांभाळायचा आहे, साहेब पण यांना ठेवणार नाहीत, ही आम्हाला छातीठोकपणे गॅरंटी आहे. वसंधुरीची एक पद्धत आहे राजकारणामध्ये, खोटं बोल पण मोठ्यानं बोल, आणि असं माणसं जास्त समाजात चालत नाहीत. समाज ओळखून आहे त्यांना. शेतकरी आम्हाला पाठिंबा देतील आणि आमचं पॅनेल आजच्या घडीला साधारणतः 3000 ते 3200च्या फरकानं आजच्या घडीला पुढं दिसतं आहे आणि ते 100% विजय होणार आणि मंगळवारी गुलाल हा श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीच्या पॅनेललाच गुलाल मिळणार.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा आहे ती फक्त आजरा कारखान्याची. आजरा कारखान्याच्या निवडणुकीमध्ये होणार काय, कुणाचं पॅनेल विजयी होणार, कुणाला मताधिक्य मिळणार, अशीच फक्त चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. आज या प्रचाराचा अखेरचा दिवस आहे. आज रात्री 10 वाजता या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. गेली 8 दिवस रवळनाथ आणि चाळोबादेव यांच्याकडून आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झालेल्या आहेत. अनेक आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. यामध्ये कारखाना कोण चालवणार, कारखाना आम्हीच चालवू शकतो, कारखान्याला फायनान्स कुठून आणणार, कारखान्याचं विस्तारीकरण, असे वेगवेगळे मुद्द्यांच्यावर या आरोप प्रत्यारोपातून सभासदांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या रवळनाथ आणि चाळोबादेव पॅनेलमार्फत करण्यात आलेला आहे. आज आपण आजरा तालुक्यातील या खेडेगावांच्या मध्ये आज आलेलो आहोत. आजरा कारखान्याची निवडणुकी अत्यंत चुरशीची होत आहे. आपण आत्ता देखील पाहू शकतोय की इकडे माझ्या मागे पाहू शकता, इकडे उमेदवार अजून देखील प्रचारात रानावनामध्ये फिरत आहेत. अगदी एक आणि एक मत हे महत्त्वाचं आहे आत्ताच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. रवळनाथ विरुद्ध चाळोबादेव असे पॅनेलमध्ये, ह्या दोन पॅनेलमध्ये सरळ लढत होत आहे. चाळोबादेव पॅनेलचे जे उमेदवार आहेत संजय पाटील मुलूक मैदानी तोप म्हणून ओळखले जाते. आज देखील शेताच्या बांधावरून प्रचार करतात. अगदी 4 ते 5 तास राहिले आहेत प्रचारात. प्रचार हा अखेरच्या टप्प्यात आहे. निवडणुकीच्या रणांगणामध्ये आहात, अखेरच्या टप्प्यात प्रचार आहे. संध्याकाळी प्रचार संपणार आहे. आत्ता देखील तुम्ही या शेतामध्ये प्रचार करताय. काय अजेंडा असेल तुमच्या पॅनेलचा आणि तुमचा?
संजय पाटील हा शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि पट्टीचा शेतकरी आहे. हा संजय पाटील कायम शेतकऱ्यासोबतच राहणार. त्याच्यामुळं प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. अंतिम टप्पा आहे प्रचाराला. काही शेतकरी सभासद माझे भेटायचे व्यक्तिगत राहिले होते, त्यांच्या घरी आलो, पण ते घरी नसल्यामुळं म्हटलं प्रत्यक्ष त्यांची शेतात जाऊन भेट घेऊया, म्हणून आज त्यांना प्रत्यक्ष भेटून माझी भूमिका सांगण्यासाठी त्यांच्या मी शेतात आलो आहे.
गेले 8 दिवस रवळनाथ असेल किंवा चाळोबादेव असेल, दोन्ही पॅनलकडून आरोप प्रत्यारोपाच्या फेरी झाल्या. विशेष करून कारखाना चालवण्याचा किंवा कारखाना कर्जात जाण्याचा मुद्दा हा ठळकपणे गाजला. कारखान्याची सध्याच्या परिस्थितीला कोण जबाबदार आहे आणि कारखाना ऊर्जित अवस्थेला कोण आणू शकतो?
खरं वास्तविक हा कारखाना रसातळाला न्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जबाबदार आहे हे माझं ठाम मत आहे. कारण ज्यावेळी कारखान्याकडली सत्ता जयवंत शिंपी साहेबांच्याकडनं या मंडळींनी जिल्ह्याच्या नेते मंडळींच्या माध्यमातून ताब्यात घेतली, त्यावेळेला कारखान्यात एक ह्यांनी वेगळा पॅटर्न आणला, तो कधीच नव्हता की वर्षाला चेअरमन करायचं. मग कारखान्याचा वर्षाला चेअरमन करायचं म्हटलं की त्या चेअरमनची भूमिका काय राहणार त्याच्यामध्ये? आजरा कारखान्यामध्ये एकच भूमिका त्या लोकांनी ठेवली की चांगलं साहित्य बाहेर टाकायचं आणि बेकार साहित्य, खराब साहित्य आणून आतमध्ये बसवायचं आणि एक्सपान्शनच्या नावाखाली फक्त पैसेच काढायचा उद्योग केला आणि त्याच्यामुळे खरं वास्तविक कारखाना रसातळाला जायला सुरुवात झाली. कर्जाचा शुभारंभ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला.
चाळोबादेव पॅनलमार्फत सांगण्यात येतं कारखाना आम्ही सक्षमपणे चालू शकतो, कारखान्याला ऊर्जित अवस्था आणू शकतो. ते कसं, सभासदांनी त्यावर कसा विश्वास ठेवायचा?
वस्तुस्थिती आहे, आज कारखान्याचं 3.5 कोटीचं 36 कोटी, 36चं 70 कोटी, 70चं 140 आणि आता 200 कोटीकडे या कारखान्याचं कर्ज गेलं. देशात आणि राज्यात जे आजारी उद्योग आहेत त्याला केंद्र शासनामार्फत फायनान्स मिळतं, पैसे मिळतात. आज आजरा कारखान्याला खरी गरज आहे ती केंद्र शासनाकडनं अनुदान मिळून कारखाना कर्जमुक्त करायची. जिल्हा बँकेच्या माध्यमातून बघायला गेलं तर फक्त वर्षाला कर्जच वाढेल, पण तो कारखाना कधी कर्जमुक्त होणार नाही. त्याच्यामुळं राज्यात आणि केंद्रात ज्या पक्षाची सत्ता आहे त्या पक्षाच्या मंडळींच्याकडं हा कारखाना देणं साधं सोपं आहे आणि त्यांच्या हातात जर कारखाना दिला तर निश्चितपणे ती मंडळी राज्य शासनामार्फत केंद्र शासनाकडनं या कारखान्याला अनुदान आणतील किंवा कमी व्याजानं पैसे आणतील आणि हा कारखाना कर्जमुक्तीच्या वाटेवरती चालेल. म्हणून सर्व शेतकरी सभासदांनी विश्वास ठेवावा. श्रीदेव आपला चाळोबा शेतकरी विकास पॅनेल जे आपला आहे त्या पॅनेलच्या उमेदवारांच्यावरती, नेत्यांच्यावरती विश्वास ठेवावा की या कारखाना कर्जमुक्त करायचं धाडस आणि धोरण हे फक्त ह्या विकास आघाडीकडेच आहे.
कारखान्याची सध्याची परिस्थिती जर पाहिली तर विस्तारीकरण हे कारखान्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. चाळोबा देव किंवा त्यांचे पॅनल प्रमुख कशा पद्धतीने हे विस्तारीकरण करू शकतात?
तर सद्यस्थितीला विस्तारीकरणची काही गरज नाही आहे. त्या यंत्रणेवरती विश्वास ठेवून फक्त त्याच्यात नीटनेटकेपणाने नियोजन केलं तर बऱ्यापैकी कारखान्याचं क्रिशिंग चालू शकते, कारखाना चालू शकतो.
कारखान्याला परत ऊर्जित अवस्था यायची असेल तर आणखीन फायनान्सची गरज आहे. यासाठी जिल्हा बँकेची तुम्हाला गरज वाटते का?
अजिबात जिल्हा बँकेची गरज वाटत नाही. काही मंडळींना वाटतं आहे माझ्याशिवाय जिल्हा बँकेत पैसे मिळत नाहीत आणि मी जिल्हा बँकेचा संचालक. जिल्हा बँकेची अजिबात गरज नाही. जिल्हा बँक सोडून या राज्यामध्ये, भारतामध्ये भरपूर बँका आहेत की त्या जिल्हा बँकेपेक्षा कमी व्याजाने कर्जपुरवठा, वित्तीय पुरवठा करू शकतात. शासनाकडे सुद्धा तशी सुविधा आहे की वित्तीय कर्ज द्यायची, तर त्या माध्यमातून जर कर्ज घेतलं, आज जिल्हा बँकेचं कर्ज 12-12.5 टक्क्याने व्याज पडतं आहे, काही ठिकाणी 4.5-5 टक्क्यानं किंवा 6 टक्क्यानं पण कर्ज उपलब्ध होतं आहे. असा प्रयत्न करून कर्ज आणणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी पहिलं प्राधान्य आमच्या मंडळींचं असेल की या वरिष्ठ मंडळींच्याकडं बसून ते कर्ज उपलब्ध करून घ्यायचं. किंबहुना मी शिवसेना शिंदे पक्षाचा तालुका प्रमुख आहे. शासनाकडं मुख्यमंत्र्यांच्याकडे जाऊन बसन की आमच्या कारखान्याला तुम्ही कमी व्याजदरानं कर्ज उपलब्ध करून द्या. त्यावेळेला हजारो शेतकरी घेऊन जायला लागले तरी चालतील, पण तिथं जाऊन बसन आणि या कारखान्याला कमी व्याजानं पैसे किंबहुना केंद्र शासनाच्या माध्यमातून मदत करण्यासंदर्भात छातीठोकपणे प्रयत्न करणार.
राष्ट्रवादीच्या काळामध्ये खरा कर्जात बुडायला सुरुवात झाली किंवा शुभारंभ झाला असं म्हणणं आहे आपलं, पण वसंतराव धुरेंच्या म्हणण्यानुसार 17 ते 18 कोटी रुपये फायद्यात आणलेला कारखाना अशोक चराटेंनी हा कारखाना कर्जाच्या ढाईत घातला.
17-18 कोटी रुपये कारखान्याला जर नफा असता तर त्यांनी ते कर्ज 7.5 कोटीचं कर्ज KDC बँकेचं का भरलं नाही, हे त्यांनाच विचारणं गरजेचं आहे. वसंत धुरेची एक पद्धत आहे राजकारणामध्ये, खोटं बोल पण मोठ्यानं बोल, आणि असं माणसं जास्त समाजात चालत नाहीत. समाज ओळखून आहे त्यांना आणि त्यांना समाजानं ओळखल्यामुळं सतत त्यांना 2 वेळेला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जायला लागलं आहे. आणि आत्तानी या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उत्तूर भागातील जनता म्हणा किंवा आजरा तालुक्यातील जनता ह्यांना पराभवाच्या खाईत लोटणार आहे आणि पराभव झाल्यानंतर ह्यांनी फक्त क्रेशरच सांभाळायचं आहे, साहेब पण यांना ठेवणार नाहीत, ही आम्हाला छातीठोकपणे गॅरंटी आहे.
चाळोबादेव शेतकरी पॅनेलला जर समजा शेतकऱ्यांनी संधी दिली तर पहिला प्रयत्न काय असेल शेतकऱ्यांच्या विषयी किंवा कारखान्याविषयी?
चाळोबादेव शेतकरी पॅनेलचे सर्व उमेदवार विजयी झाल्यानंतर आम्ही ज्यावेळी कारखान्यात एंट्री करू तीच कारखान्याचं ध्येय धोरण जनतेला, मग ते आपल्या माध्यमातून असू देत, प्रेसच्या माध्यमातून असू देत, जनतेला आमचं धोरण सांगूनच एंट्री करू. आणि ज्यावेळी आम्ही सुरुवात करणार आहे त्यावेळेला ती काट्यावरूनच जायची सुरुवात करणार आहे. त्यावेळेला आमचंही वजन चेक करून घेऊ आणि इतरांचंही वजन चेक करू आणि 5 वर्षानंतर परत त्यांना काट्यावर आणू, कुणाचं वजन वाढलं आहे कारखान्यासाठी किंवा कुणाचं कमी झालं आहे हे आम्ही तपासून बघू. पण 100% शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या हिताचा कारभार कसा होईल, शेतकऱ्यांना 4 पैसे जादा कसे मिळतील, शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक मग ते तोडणी ओढणीच्या माध्यमातून असू देत किंवा हप्त्याच्या माध्यमातून असू देत किंवा एक रकमी FRPच्या माध्यमातून असू देत, ती 100% कमी करायचा प्रयत्न करू आणि काही ठिकाणी असे मार्ग काढू की ते राज्यानं त्याचा विचार केला जाईल.
संजय पाटील पहिल्यांदाच निवडणूक रिंगणात आहेत, तरी देखील आतापर्यंतची जी मुलाखत आपण ऐकली अतिशय कॉन्फिडन्सनं इतका आत्मविश्वास का वाटतोय आणि काय आव्हान करता या शेतकरी सभासदांना?
मी गेल्या 30-32 वर्षामध्ये या आजरा तालुक्याच्या गावच्या समाजकारणात राजकारणात सक्रिय आहे. समाजकारण राजकारण अगदी जवळून बघितलं आहे. गेल्या वेळेला मी निवडणुकीला उभा होतो त्यावेळेला माझं एवढं कुठं नाव नव्हतं, पण भादवणगावच्या जनतेनं मागच्या 5 वर्षामध्ये मला लोकनियुक्त सरपंच पदाची जबाबदारी दिली आणि त्यावेळेला जनतेला जी जी आश्वासनं आपण दिली होती ती ती पूर्ण केली आणि पूर्ण करण्यात यशस्वी झालो. मग ते राज्य शासन असेल, आमदार आबिटकर साहेब असतील, खासदार संजयदादा मंडलिक असतील, यांच्या प्रयत्नातनं आम्ही यशस्वी झालो. आज मागच्या वेळेला आजरा कारखान्याची निवडणूक नौका होतो लढवली, 210 मतात माझा पराभव झाला. आता परत या लोकांनी संधी आपल्याला दिली, त्याच्यामुळे या निवडणुकीतली आपल्याला बऱ्यापैकी गती मिळाली की काय केलं पाहिजेत आणि कसं केलं पाहिजे. आणि याच्यामुळे कसं आहे, ही निवडणुकीची अडचण कुणाला वाटते, जी माणसं निवडणुकीपुरती लोकांच्याकडे जातात त्यांना अडचण वाटते. आम्ही वर्षाचं 12 महिने जनतेसाठी सदैव सेवेत आहे, मग ते कोणत्याही प्रकारचे संकट असू देत किंवा कोणत्याही प्रकारच्या अडचणी असू देत. त्याच्यामुळे आम्हाला कॉन्फिडन्स आहे. आज लोकांच्यापर्यंत आम्ही गेलो की लोकांची आम्हाला भावना समजते, लोकांची आपल्याला मतं समजतात. त्याच्यामुळं सभासदांचा प्रचंड विश्वास वाटतो आहे आणि त्या विश्वासाला पात्र राहायची आमचीसुद्धा ताकद आहे. आम्ही त्यांच्या शब्दाला किंवा त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, ही छातीठोकपणे आपण त्यांना आश्वासित करतो आहे.
गेली 8 दिवस प्रचाराचा धुरळा उडालेला आहे. साळोबा असेल, रवळनाथ असेल, दोन्ही बाजूने अतिशय जोरदार प्रचार झालेला आहे. आपलं म्हणणं मांडलेलं आहे, रवळनाथने आपलं मत समोर मांडलेलं आहे. काय वाटते, सभासद कुणाला संधी देतील?
आजच्या घडीला 8-10 दिवसातली प्रचार यंत्रणा, आरोप प्रत्यारोप, चित्र विचित्र आघाड्या या सगळ्या गोष्टी बघितल्या तर जिल्ह्याच्या दोन्ही नेते मंडळींनी दोन्ही बाजूनं प्रचारात सक्रिय सहभाग दिला होता. आजही मला वाटतंय पालकमंत्र्यांची सभा आजऱ्यामध्ये आणि उत्तर भागामध्ये आहे. खरं वास्तविक बघायला गेलं तरी निवडणूक यंत्रणा पारदर्शक नाही. आज निवडणूक कारखान्याची अंतिम टप्प्यावर आली असता आज एक आदेश पारित झाला आहे की ब वर्गमधल्या सभासदांना इतर 4 मतं द्यायचा अधिकार त्यांनी दिलेला आहे. खरं वास्तविक 1-2 दिवसामध्ये मतदान होणार आहे आणि आज त्यांनी आदेश दिलेला आहे. दोन्हीकडच्या पार्टीने एकाच मताचा ब वर्गाचा प्रचार केलेला आहे आणि यांनी आदेश दिल्यानंतर सगळ्यांची धावपळ चाललेली आहे. तर खरं वास्तविक निवडणूक ही यंत्रणा नेमकं कोणाचं ऐकून काम करायला हे समजून येत नाही. पालकाचं ऐकून काम करायला काय मालकाचं ऐकून काम करायला ह्याचा काहीच अंदाज लागत नाही. त्याच्यामुळे कसं आहे, आपण कामं करीत जायचं. आज लोकांच्यापर्यंत आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यापर्यंत लोकांच्यापर्यंत पोचलो आहे. लोकांना आश्वासित केलं आहे सभासदांना की तुम्हाला 100% आपण घरपोच साखर करणार, तुमचा ऊस वेळेत उचलणार, कारखाना कर्जमुक्त करणार आणि जे कामगार आहेत त्या कामगारांना 100% पगार देऊन त्यांचा अश्रू पुसणार. त्याच्यामुळे या सगळ्यांचं कॉम्बिनेशन बघितलं तर सभासदांचा आपल्याला भरभरून पाठिंबा मिळतो आहे आणि सभासदांनीसुद्धा या 8-10 दिवसामध्ये विचार केलेला आहे. आज खोटं कोण बोलतं आहे, नेटानं कोण बोलतं आहे. जी मंडळी म्हणतात आज आम्ही या कारखान्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहे, आम्हीच कारखाना चालवू शकतो आहे, तर तशी वस्तुस्थिती नाही आहे. या सुज्ञ सभासदांना सगळ्यांना समजलं आहे. एक वेळ गडहिंग्लज कारखाना बंद करायचा, एक वेळ आजरा बंद करायचा, एक वेळ चंदगड बंद करायचा आणि ह्या तिन्ही कारखान्यापैकी कुठला तरी एक कारखाना जर बंद झाला तर याच्यामध्ये बऱ्याच मंडळींचं हित साध्य होतं आहे, मग ते नेते असतील किंवा कार्यकर्ते असतील, तर त्या अनुषंगानं पण ह्याच्यात प्रयत्न चाललेले आहेत आणि हे सभासदांनी ओळखलेले आहेत. त्याच्यामुळं ज्या पक्षाने ही निवडणूक लादली गेली त्यांचा एकच अजेंडा आहे की आम्ही ही निवडणूक लावतो आहे ते आमच्या पक्षाचं अस्तित्व आणि आमच्या कार्यकर्त्यांचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासंदर्भात. पण मला असं उलटं म्हणायचं आहे की ही निवडणूक लढवालेत आपल्या कार्यकर्त्यांच्यासाठी, आपल्या पक्षासाठी, पण आम्ही निवडणूक लढवतो आहे ही शेतकऱ्यांच्यासाठी, सभासदांच्यासाठी, कामगारांच्यासाठी आणि कष्टकरी जनतेच्यासाठी ही निवडणूक लढवतो आहे. आता परत 2 वर्षे बंद पडलेला कारखाना हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं पहिलं उदाहरण असेल. सतत 2 वर्षे बंद पडलेला कारखाना परत सहकारी तत्वावरती चालवला आहे आणि तो सहकारी तत्वावरती चालवण्यासंदर्भातसुद्धा आमच्या रवळनाथ देव विकास आघाडीचे 11 संचालक असूनसुद्धा मायनॉरिटीमध्ये असणाऱ्या पक्षाकडे, चेअरमनकडे सूत्र दिली आणि तो कारखाना चालवण्यासंदर्भात आटोकाट त्यांनी प्रयत्न केलं. त्याच्यामुळे हे जनतेला सगळं कळून चुकलं आहे. नेत्यांनी किती जरी भूलतापा मारल्या, किती जरी येऊन नेत्यानं प्रचार केला, शेतकरी आम्हाला पाठिंबा देतील आणि आमचं पॅनेल आजच्या घडीला साधारणतः 3000 ते 3200च्या फरकानं आजच्या घडीला पुढं दिसतं आहे आणि ते 100% विजय होणार आणि मंगळवारी गुलाल हा श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीच्या पॅनेललाच गुलाल मिळणार, ही माझी खात्री आहे आणि हे सर्व सभासद शेतकऱ्यांच्या आशीर्वादाने हे साध्य होणार आहे.